त्या रात्री बाहेर फिरायला चाललेलो तवरच वहिनीनं तिची चप्पल हरल्याची गुप्त बातमी भैयाच्या कानात हळूच सांगितली. बातमी कळता जवळच्या वस्तूचा घात झाला या गोष्टीचं टेन्शन न घेता भैयानं त्यावर स्वस्त उपाय हुडकला आणि पाचशेची चप्पल हरवली म्हणून तुर्तास शंभर रुपयाची चप्पल घ्यायला आम्ही विटा बाजारमध्ये आलो. सगळाच माल स्वस्त होता, त्यामुळे कुणालाही टेन्शन यायचं काय काम नव्हतं. आमचं काय चाललंय ह्याच्याशी अनुश्रीचं काहीही देणं घेणं नव्हतं, त्यामुळे मोकळी जागा दिसली की तिनं वारा वारा हिंडायला चालू केलं. तोपर्यंत वहिनी आणि भैया स्वस्त चप्पलीचा शोध घेत होते. तोच दुकानदार त्यांच्याकडे कावरा बावरा होऊन बघत होता. दिसायला मस्त आणि पैशाला स्वस्त अशा एकावर एक चपला घालून बघायचं वहिनीनं चालू केलं. तोपर्यंत मी, भैया आणि अनुश्रीनं इकडे तिकडे काय काय मिळतंय या गोष्टीची शोध मोहीम चालू ठेवली. पण माझ्या उपयोगाची तिथं एक पण गोष्ट नव्हती, म्हणून मी कॅमेऱ्यात येऊन माझं सुख भोगायला चालू केलं. आईची चप्पल अजून कन्फर्म झाली नव्हती, तवरच अनुश्री मला पण चप्पल पाहिजे म्हणून मागं लागली. पण तो काय आमच्यासाठी एवढा गंभीर विषय नव्हता, म्हणून आम्ही मेन टार्गेटकडे लक्ष दिलं. पण एवढ्या सगळ्या चपलामध्ये आवडेल त्या चपलीची साईज सापडत नव्हती आणि ज्याची साईज सापडल्या ती चप्पल वहिनीला आवडत नव्हती, म्हणून वहिनी सोडून सगळ्यांचा जीव भांड्यात पडला होता. पण शेवटी सगळ्यांच्याच कष्टाला यश आलं आणि एक चप्पल वहिनीला पसंत पडली. पण लगेच बिल करायची गडबड न करता आम्ही सगळ्यांनी अनुश्रीला चड्डी घ्यायचा निर्णय घेतला. पण तुम्हाला काय करायचं ते करा, मी इकडे तिकडे पळापळी करणार म्हणून अनुश्रीनं त्यातनं विषय काढला. मला काहीच माहित नव्हतं, तरी पण मी अनुश्रीला चड्डी घ्यायला वहिनीला मदत करायचं नाटक चालू केलं. ते वहिनीला मी दाखवल त्या कलरला होय म्हणत होतो तेव्हाच ते कळलं. फायनली अख्खा बाजार उलता पालता केल्यानंतर वहिनीला एक चप्पल आणि अनुश्रीला एक चार पाच चड्ड्या घेऊन आम्ही दिमागात काउंटरवर बिल करायला गेलो आणि शॉपिंगचा हुर्रे करत उसाचा वहिनीनं सोडला.